मालक, तुम्हाला आणि बोक्याला काही थंडी गारठा आहे का नाही? उघडे बंबीच्या बंबे उताने पाडले दोघंच्या दोघं. आ, माझ्या अंगात लय बेकार थंडी भरली.
अगं बाबा, वाळक्याला चांगला गारठा भरलेला दिसतोय.
सकाळपासनं कुठल्या गाड्यांच्या मागं पळू वाटाना का कुणा बुकू वाटाना. आहाहाहा. मालक, जरा हे माझ्या मापाचं शिवून घ्या की हो. आहाहाहा.
अरे बाळा, ते तुझ्यासाठीच आणलेलं आहे वाढत्या मापाचं.
आईच्या गावात वाढत्या मापाचं.
बर बर, असू द्या. चांगलाच गारठा भरलाय बाबा माझ्या अंगात ह्या पावसाच्या पिरपिरीमुळं. थंडी गारठ्याचं चिकन चाळणी सूप पेलो असतो तर लगेच बरं वाटलं असतं. हा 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 हा.
चिकनचा अळणी सूप.
अरे बाळा, श्रावण नाही का चालू आहे?
बर बर, राहू द्या. हा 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 हा. आणि जेवायला मला कुणी उठू नका, मला भूक लागल्यावर माझा मी उठन आणि जेवण. हा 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 हा. मला वाटतंय सकाळी जरा पावसात भिजलो होतो, त्याच्यामुळे अंगात थंडी भरलेली दिसती. हा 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 हा. तरी पण चिकन चाळणी सूप पेलो असतो तर एक.